नमस्कार मित्रांनो, मी आहे संकेत गोजरे.
आणि मी आहे Rohan Tatkare. Welcome back to our channel. तर मित्रांनो, फायनली आता आम्ही यूट्यूबचा फर्स्ट ब्लॉग आज शूट करतोय.
हे बाबा,
मौत को छू के टक से वापस आ सकता हूँ।
संकेत गोजरे
आणि मी आहे Rohan Tatkare. Welcome back to our channel.
और चॅनल.
तर मित्रांनो, फायनली आता आम्ही यूट्यूबचा फर्स्ट ब्लॉग शूट करतोय. कुठे जातोय, काय करतोय, किती मजा मस्ती करतोय हे तुम्हाला लास्टपर्यंत समजणारच आहे. आता आम्ही फिलहाल तरी आहे वसई स्टेशनवरती आणि संकेतनी आयुष्यात पहिल्यांदा कोकणात चाललाय माझ्यासोबत. तर संकेतचा हा कोकणामधला फर्स्ट अनुभव आहे. तर कोकणामध्ये आम्ही किती मजा मस्ती करतोय, काय करतोय, कुठे कुठे फिरतोय हे तुम्हाला या ब्लॉगमध्ये समजूनच जाईल. तर एक्सायटेड आहे?
येस, एक्सायटेड आहे, खूप एक्सायटेड आहे.
मग तो लास्टपर्यंत बघा.
लास्टपर्यंत बघ.
तर गाईज, फायनली आता आम्ही रत्नागिरी स्टेशनवर उतरलेलो आहे आणि प्रवास आमचा खूप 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 म्हणजे खूप चांगला झाला. सो आता बघूया. आता आम्ही रत्नागिरी डेपोमध्ये जाण्यासाठी बस पकडले आणि डेपोवरनं गणपतीपुळ्याला जी बस असेल त्या बसने जाऊ. नक्की बस कितीची असेल. तर रात्रभर ट्रॅव्हल करून आल्यामुळे आम्हाला फ्रेश वगैरे होण्याची गरज होती. सो ग गणपतीपुळ्याच्या जवळच खूप सारे हॉटेल्स आहेत. सो त्यापैकी एका हॉटेल्समध्ये आम्ही गेलो आणि त्यातील समथिंग एक तासाचं रेंट हे शंभर रुपये होतं. सो ते खिशाला परवडण्यासारखं होतं आणि आम्ही लगेच फ्रेश वगैरे झालो.
फायनली आता आमचं चेकआउट वगैरे झालेलं आहे आणि आता आम्ही पहिले सर्वात प्रथम गणपतीपुळ्याचं गणपती बाप्पाचं दर्शन घेणार आहोत. तर आपली मंडळी तर आहेच, पण आत्ता आपल्याला एक नवीन माणूस जॉईन झालेला आहे. कृष्णा आता आपल्यासोबत जॉईन झालेला आहे. सो आता आम्ही सर्व जे काही दिवसाचा आमचा बिझी शेड्यूल असणार आहे, सो दादा आमच्यासोबत एन्जॉय करणार आहे.
तर बाय रोड आम्ही चाललो आहे. जरा भूक पण लागली आहे, जरा फ्रेश होऊन निघालो तर आम्ही जरा खाणार आहे. काय वाटतं?
जेवूया भाई.
नाश्ता जे जेवायचा प्लॅन झाला तर जरा नाश्ता बिष्टा खाऊया.
ब्रेकफास्ट.
जस्ट थोड्याच वेळात आम्ही नाश्ता केलाय.
त्या मनाने
आता गणपतीपुळ्याला निघू, म्हणजे पोचू तिथे आम्ही. ही त्यांची श्रद्धा आहे. इथे येऊन दमलेत.
कोण बोललं मी दमलोय? हा दमलेला म्हणून मी बसलेलो.
कोण? तू काय मागणार आहे गणपती बाप्पाकडून?
आपला युट्यूब चॅनल ग्रो होऊ दे.
तू काय मागणार आहे?
सेम सेम, लवकरात लवकर सिल्वर प्ले बटन घरात येऊ दे, बाकी काय नाही.
कोणाच्या घरात चार जण एकच मिळतो.
चार जणांच्या आधी हा नंबर माझाच टाकला ना ईमेल I डीला.
गणपती बाप्पा मोरया.
फायनली मित्रांनो, माझं दर्शन झालेलं आहे आणि मला डिफाईन नाही करता येते इथे येऊन आणि गणपतीपुळेला व्हिजिट करणं. कधी मनात नव्हतं की कोकणात मी येईन, पण खूप अद्भुत अनुभव होता इथे येणं. मंदिरात आम्ही दर्शन घेतलं, पण असं व्हिडिओ वगैरे काढणं, फोटो वगैरे काढणं अलाव नाही आहे आणि ती चांगलीच गोष्ट आहे, कारण ज्यांना हा अनुभव घ्यायचा आहे त्यांनी इथं या आणि तो अनुभव स्वतः अनुभवा. आणि खूपच म्हणजे मी माझा कधी असं ॲम्बिशियस नव्हतं की मी इथे कोकणात वगैरे येईन, बट एक होती चॉईस आम्हाला येणं इथे, तर आम्ही आलो आणि कोकण कोकणात येऊन आणि गणपतीपुळेला व्हिजिट करणं माझ्यासाठी एक एक वेगळाच अनुभव होता. तर तुम्ही पण ह्या चांगल्या कोकणामध्ये या, व्हिजिट करा आणि गणपतीपुळ्याला पण भेट द्या.
फ्लॅशला एक जरा चांगली सवय आहे, त्याला
केला का ब्लॉग?
नऊ
काय काय अँटिक गोष्टी घेण्याची आहे ना,
किती वाजले?
त्याला जरा आवड आहे.
अकरा.
तर काय फ्लॅश जरा सांगू शकतोस?
येस. त्याला सनडायल म्हणतात.
हा,
असं हे उभं करायचं, त्यावरून आपल्याला टाइम कळतो.
टाइम कळतो.
टाइम.
हा.
हे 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 जे टोक असतं हे असं नॉर्थकडे करायचं.
हम्म. अच्छा.
आता असं नॉर्थकडे केलं, आधी नॉर्थ बघायचं खाली कुठे, ते असं नॉर्थकडे करायचं, म्हणजे असं उभं करायचं. उभं केल्यावर मग त्याची शॅडो बघायची कुठून कशी पडते.
हम्म.
आता इथे शॅडो पडते या साईडला, इथे बारा असतात, इथे अकरा असणार ना, मग इथे शॅडो पडते.
अच्छा अच्छा, म्हणजे टायमिंग पण कळतो याच्यामध्ये.
येस येस आता इथे वाजलेत अकरा. किती वाजले?
बरोबर, अकराच वाजले.
वा जादू.
<laughs> कडक.
मी ॲक्च्युली ठाण्यावरून एकटा निघालेलो, बट असं झालं की बसमध्ये अं, मला चार पाच मुलं भेटली जी कॉलेज स्टुडंट आहे आणि मी जॉब करतो. बट माझा एकट्याचाच प्लॅन झालेला, बट आता तुम्हाला भेटून जे तुमचे जे तुमचे मित्र आहेत, जे का काही चार पाच जण, त्यांना भेटून खूप आव- म- म्हणजे मजा आली मला ॲक्च्युली. नाही तर मला एकटंच फिरायला लागलं असतं. आणि हे मंदिर पण छान, खूप खूप छान आहे आणि या मंदिरावर मस्त वाटतंय, म्हणजे एकटं एकटं वाटत नाही मला तुमच्यासोबत.
गाईज, आता आम्ही बीच वरती आलेलो आहोत. खेळण्यासारखं खूप काही काही आहे, पण थोडं किमतीच्या आवाक्याच्या बाहेर चाललंय, त्याच्यामुळे. आणि गर्दी पण बरीच आहे. गर्दी पण बरीच असल्यामुळे ना, तर रेट पण त्यांचे जास्त वाढलेले आहेत.
खूप गर्दी, खूप गर्दी.
त्यामुळे आता फक्त आम्ही बीच बघतोय, एन्जॉय करतोय, फोटोशूट आणि कॉन्टेंट वगैरे बनवतोय. कॉन्टेंट आमच्या एक विचारात आलाय. आता आमची फक्त मजा मस्ती असणार आहे इकडे. सो टाइम लिप्स बघा आता. आणि गणपतीपुळ्याचा हा सिरीज संपेल आणि दुसरी एक सिरीज चालू होईल, ती पण एक जरा इंटरेस्टिंग असणार आहे आणि ती आणि ती थोडी सरप्रायझिंग असणार आहे आणि एंटरटेनमेंट करणार तर नक्की असणार आहे, कारण ते कोकणाबद्दल असणार आहे.
स्टेट येऊन.
सो बघा.
खूप प्राऊड वाटतंय आम्हाला.
संडे काही कसा सीन आहे माहिती आहे का? अं, आता आम्हाला ट्रेनमध्ये गर्दी मिळण्याचं कारण असं की शनिवार रविवार आहे ना, कोकणामध्ये जाणाऱ्या लोकांची संख्या भरपूर असते. कारण का तर ते शनिवारी बसले, कारण आता कोकण ते मुंबईचा प्रवास हा एकदम सोपा आणि लवकर झाला आहे. त्याच्यामुळे आहेत ना लोकांना ते एकदम सोपं झालेलं आहे की बाबा चला आज शनिवार आहे, निघूया गावाला जाऊया, रविवारी दुपारची ट्रेन वगैरे पकडून रिटर्न येऊया. सो सेम असंच झालंय आज. बहुतेक लोक ही मुंबईचीच दिसत आहेत, चाकरमानीच दिसत आहेत. सो त्याच्यामुळे क्राऊड तर बरंच आहे.
तर मित्रांनो, आपला ह्या कोकणातल्या सिरीजचा पहिला व्लॉग इथे संपलेला आहे. नवीन अपडेटसाठी तयार राहा आणि लवकरच नवीन काहीतरी घेऊन येतो.